नमस्कार मित्रांनो, राज कॅब किडा भ्रमंतीचा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण अंदाजा बांधलाच असेल की आपण आज कोणत्या ठिकाणी भेट देणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण या पॅगोड्यामधील, ज्याला आपण ग्लोबल विपश्यना केंद्र, विश्व विपश्यना केंद्र असे म्हणतो, त्याच्या आतील दृश्य आपल्याला दाखवणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहावा ही विनंती. ग्लोबल विपश्यना केंद्र किंवा pagoda हा Mumbai च्या Gorai भागात स्थित आहे, जो शहरापासून एक 40 किलोमीटर अंतरावर आहे. येथे आपण बस, ट्रेन, टॅक्सी आणि टू व्हीलरने देखील प्रवास करत येथे येऊ शकतो. हा pagoda सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुला असतो. हा pagoda सोमवारी सुट्टीच्या दिवशी बंद असतो. येथे आपल्याला जाण्यासाठी कोणताही शुल्क द्यावा लागत नाही, संपूर्णतः मोफत आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला असा हा भव्यदिव्य pagoda पाहायला मिळतो. तो म्यानमारच्या श्वेडागन पॅगोडापासून प्रेरित होऊन बनवलेला आहे आणि हा pagoda बौद्ध ध्यानाचा एक प्रकार आहे. या पॅगोडाच्या समोर अशा प्रकारे दोन, ज्याला आपण घंटा म्हणू शकतो, अशा आहेत, ज्याचा आवाज लांबपर्यंत आणि सुंदर असा येतो. कानाला सुमधुर असा वाटणारा आवाज या वाद्यांमधून निघतो. हा pagoda म्हणजे एक घुमट आहे, जो जगातील सर्वात मोठा दगडी घुमट म्हणून देखील प्रसिद्ध आहे. यामध्ये बुद्धांचे अवशेष आहेत असे म्हटले जाते. या पॅगोड्यामध्ये विपश्यना वर अभ्यासक्रम किंवा सत्रे देखील चालवली जातात, कारण येथे शहराच्या गजबजाटातून शांत आणि निसर्गरम्य सुटकेसाठी लोक येथे येत असतात. येथे प्रवेश केल्यानंतर हा भारतामध्ये नसल्याचा येथे भास होतो. हाच तो भाग जिथून आपण मधली दृश्ये पाहू शकतो. येथे मध्ये सेंटरला छतावर एक अशोक चक्र देखील स्थापन केलेले आहे, जे अत्यंत सुंदर आणि विलोभनीय आहे. येथे कॅमेऱ्याच्या मध्ये दृश्य टिपण्यास परवानगी नसल्यामुळे आपण बाहेरूनच येथील आतील दृश्य दाखवणार आहोत.
येथे जवळच एक बाग देखील आहे. तेथे धम्मचक्र असे कंटिन्यू फिरत असते आणि या बागेमध्ये अशी कृत्रिम हरिण, वाघ यासारखी प्राणी देखील आहेत. त्यामुळे लहान मुलांना येथे आणि मोठ्यांना येथे फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. हे धम्मचक्र कंटिन्यू फिरत असल्यामुळे येथील आकर्षणापैकी हे एक मुख्य आकर्षण मानता येईल. ग्लोबल विपश्यना पॅगोडाचे उद्घाटन 8 फेब्रुवारी 2009 रोजी भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. हे Gorai खाडी आणि अरबी समुद्र यांच्यामधील द्वीपकल्पावर दान केलेल्या जमिनीवर बांधले गेलेले आहे. हा pagoda शांत आणि सुंदर कोरीव कामांसाठी प्रसिद्ध आहे. इथे बुद्धाच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी हे बांधण्यात आलेले आहे. असा सुंदर घुमट पाहायला नक्कीच यावे. हा pagoda भारतीय आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मिश्रणासह पारंपरिक बर्मी शैलीमध्ये बांधला गेलेला आहे. या पॅगोडाची उंची 99.6 मीटर आणि व्यास 97.46 मीटर आहे. या पॅगोडाच्या गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण बाहेरच्या कोणत्या तरी बौद्ध कंट्रीमध्ये प्रवेश केल्याचा आपल्याला भास होतो, कारण येथील वातावरण आणि कलाकृती आपल्याला भारतीय नसल्याच्याच दिसून येतात. आपण पाहत असलेली दोन पुतळे याविषयी अधिक माहितीसाठी तुम्हाला येथे भेट द्यावी लागेल. येथे अजून एक सुंदर बाग आहे जी लहान मुलांना येथे खेळण्यासाठी आकर्षित करत असते. सुंदर फवारे येथे उपलब्ध आहेत. येथे विविध भागातील लोक भेटीसाठी येत असतात. ग्लोबल विपश्यना पॅगोडा हे एक असे ठिकाण आहे जिथे बौद्ध धर्माचा इतिहास आणि संस्कृती यांचा त्याच्या भारतीय कला आणि वास्तुकलेवर होणारा प्रभाव आपल्याला अनुभवता येतो. हे एक आपण पाहू शकतो या गोल घुमटाच्या भोवती असे सुंदर कोरीव काम, त्याच्यावरती काही असे सुविचार कोरलेली आहेत. ती अशा पद्धतीने आहे की ती प्रत्येकाला आकर्षित करतात. हा आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने याची रचना केली गेलेली आहे. याला एकूण 8 दरवाजे आहेत, ज्या 8ही दिशेला दर्शवितात. या पॅगोडाच्या आतून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासारखा असतो. येथे बाजूला असलेल्या लॉनमध्ये तुम्ही आराम करू शकता आणि कारंजे यांचे सुंदर दृश्य पाहू शकता. आपण याला ग्लोबल पॅगोडाच्या ऐवजी गोल्डन pagoda देखील म्हणू शकतो. आजूबाजूच्या परिसरामध्ये अत्यंत सुंदर असे हिरवळीचे वातावरण आहे. येथे एक हा समोर दिसणारा एक ध्यान केंद्र देखील आहे, जेथे पर्यटक किंवा भेट देणारे ध्यानस्थ बौद्ध पद्धतीने ध्यानमग्न होऊ शकतात. अत्यंत सुंदर असा हा हिरवळीने नटलेला परिसर आपण एकदा डोळ्याने अनुभवावा, तेही येथे भेट देऊन. अशी सुंदर वास्तुकला आपल्याला एकदा जरूर भेटण्यास हवी. या पॅगोडाच्या एंट्री गेटवरच दोन शुभ्र रंगाचे हत्ती आहेत, जे येथील प्रमुख आकर्षणापैकी एक भाग आहेत.
येथील मूर्त्या अत्यंत कोरीव काम केल्याने आणि सुंदर रंगकाम केल्यामुळे अत्यंत सुंदर आणि विलोभनीय दृश्य प्रदान करतात. येथे असलेले हत्ती, ही पांढऱ्या शुभ्र हत्ती आपल्याला मनमोहक पद्धतीने आपल्याकडे आकर्षित करत असतात आणि हा गोल्डन pagoda नजरेपासून दूर करवत नाही. येथे समोर असलेली ही घंटा वाजवण्यासाठी आपण पाहू शकतो एक वेगळ्या पद्धतीमध्ये येथे पाहायला मिळते आणि याचा आवाज जरी मोठा असला तरी कानाला असा सुमधुर आवाज करता येतो. आपण दृश्यामध्ये पाहत आहोत या घंटेला वाजवण्यासाठी कशा प्रकारे लाकडाने वाजवावी लागते. आपण पाहू शकतो येथील मनमोहक दृश्य सोडून जाण्याचा मोह आवरत नाही आणि आपण येथून जड पावलाने बाहेर पडतो. बाहेर पडत असताना येथे एक प्रदर्शन देखील आहे, ज्याच्यामध्ये बौद्ध धर्माची पुस्तके, काही कलाकृती ज्या हस्तकला
आता त्यांनी.
येथे आपल्याला सुंदर कलाकृती पाहायला मिळतात. येथून आपण त्या विकत घेऊ शकतो. आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्कीच सांगायला विसरू नका आणि अशाच आपल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आमच्या.